आणि जनतेचे सेवक बना, कंत्राटदारांचे सेवक बना. म्हणजे तुमची उत्पन्न बाब जाय त्यांची कमाई 500 कोटी आणि 2000 कोटी भाजपच्या अकाउंटवर टाकता. आणि बहिणीला काय करायचं, 1500 रुपये तिचा संसार चालवणार का तुम्ही? कुंकू पुसून शेतकऱ्यांना आत्महत्या करायला लावून संसार चालवणार का? सत्ताधारी आमदारांचे जे काही बगलबच्चे आहेत, एजंट आहेत, सुपाऱ्या घेऊन हे काम काय करतात, शेतकऱ्यांचा पाठिंबा जरी नसला तरी गावागावातले एजंट गोळा करून निवेदन देत सुटले. महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे की मार्च महिन्यामध्ये गॅझेट नोटिफिकेशन काढून कोणी न मागितलेला असा शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्यावर, जनतेवर लादला गेला. हा महामार्ग पर्यावरणविरोधी, शेतकरी विरोधी, जनविरोधी असा होता. भ्रष्टाचार याच्यामध्ये झालेला आहे आणि म्हणून आम्ही रस्त्यावरती गेले 10 महिने आंदोलन करत होतो. कोल्हापुरातल्या आंदोलनाचं एक वैशिष्ट्य होतं, 2 मोठे मोर्चे झाले आणि मंत्र्यांना बंदी करून मंत्र्यांना सळो की पळो कोल्हापूरच्या शेतकऱ्यांनी करून सोडलं. 15 ऑक्टोबरला निवडणुकीच्या तोंडावरती यांनी शासन आदेश काढून सांगितलं की कोल्हापुरातील 6 तालुके वगळतो आणि त्यामुळे 2-2.5 महिने आम्ही यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही आंदोलन स्थगित केलं होतं. आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की नवनियुक्त मुख्यमंत्री आहेत, हे धादांत खोटे बोलत आहेत. ते पहिलं हे खोटं बोलत आहेत की फक्त कोल्हापूरचा या महामार्गाला विरोध आहे, कारण आम्ही शेवटी शेतकरी सगळे देशातले एकच आहोत. आम्ही पाहिलेलं आहे, आम्ही अनेक जिल्ह्यांचे दौरे केलेत. कोल्हापूरमध्ये इथं राज्यव्यापी परिषद झाली, त्याला शेतकरी राज्यभरचे आले होते. त्यामुळे कोल्हापूरच्या शेतकऱ्यांची एक बंधू म्हणून जबाबदारी आहे इतर शेतकऱ्यांचा. आम्हाला खरं सांगणं की इतर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा देखील विरोध आहे, म्हणून आज राज्यव्यापी आंदोलन सगळ्या जिल्ह्यांमध्ये हे होत आहे. हा एक भाग आहे. त्यामुळे खोटं बोलणं बंद करावं, मुख्यमंत्री अफवामंत्रीसारखं काम करतात ते त्यांनी थांबवावं. दुसरा महत्त्वाचा भाग आहे की कोल्हापुरात जर हे जर अधिसूचना रद्द झाली असेल 6 तालुक्यातली, तर महामार्ग कसा जाणार आहे हे मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे. तर ते सांगण्याचं काय की तोंडी आम्हाला नको आहे, ह्यांनी नोटिफिकेशन काढून ते सांगितलं पाहिजे की जुन्या रस्त्यांना जोडणार आहे, कसा रस्ता काढणार आहे आणि त्यांनी सांगितलं पाहिजे. इतर रस्ता काढण्याचा मुद्दाच नाही, जुन्या रस्त्यांना जर जोडत असेल तर आमचा काही याला विरोध असणार नाही, हे आम्ही अगोदर स्पष्ट केलेलं आहे. तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती अशी आहे की 2.5 महिने आम्ही शांत बसल्यामुळे या सत्ताधारी आमदारांचे जे काही बगलबच्चे आहेत, एजंट आहेत, सुपाऱ्या घेऊन हे काम काय करतात, शेतकऱ्यांचा पाठिंबा जरी नसला तरी गावागावातले एजंट गोळा करून निवेदन देत सुटलेत की 10 पट दर जर दिला तर आम्ही काय करणार आहोत, शक्तिपीठ महामार्गाला जमिनी द्यायला तयार आहोत. हे एक वर्ष झालं शांत बसले होते, बिळात बसले होते. हे ज्याला म्हणता येईल ना, हे साप आहेत. हे आता साप काय झालं आहे की ह्या आमदारांनी बाहेर काढलेत की काय. अनेक आमदार म्हणतात की आता शक्तिपीठ इथं येऊ दे आणि विकास होतो. यांचे काय हात बांधले होते काय गेले 75 वर्ष कोल्हापूरचा विकास करायला? आणि त्यामुळे जुन्या रस्त्यांना जोडलं तर आमचा काही विरोध नाही आहे. अनेक प्रकल्प जर कोल्हापूरला देत असेल उद्योगधंदे निर्माण करणारे, तर जिथं ओसाड जमिनी कोरडवाहू असतील, जिथं पिकवलं जात नाही, अशा जमिनींना उद्योगधंद्याला आमचा विरोध नसणार आहे. फक्त शक्तिपीठ महामार्गाचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये असं आहे की शक्तिपीठ महामार्गाला आमचा विरोध असणार आहे. आणि म्हणून काय करायला पाहिजे, एक कोल्हापूर जिल्ह्यातले 2 मंत्री आहेत, त्यांनी एक बैठक सर्वपक्षीय आणि शेतकऱ्यांची बोलली पाहिजे आणि त्याच्यामध्ये लेखी आम्हाला दिलं पाहिजे नोटिफिकेशन आणि स्पष्ट पण केलं पाहिजे प्रेझेंटेशन देऊन की कसा महामार्ग जुन्या रस्त्यांना कनेक्ट करणार आहेत. तोंडी नको, कारण तोंडी घेतल्याचाच घात आमचा हे सातत्याने करतात. आम्हाला वर्षानुवर्षे शेतकऱ्यांना अनुभव आहे आणि म्हणून आजचं जे आंदोलन आहे हे आंदोलन यशस्वी केलेलं आहे.
आजचे आंदोलन हा इशारा आहे. जर नाही एवढ्यावर थांबलं तर मग मंत्र्यांचे घरं घेराव करायचं आम्हाला अनुभव आहे. मंत्र्यांना जसं आम्ही निवडून देऊ शकतो, त्यांना घरात बसवायचंही आम्ही करू शकतो. हा इशारा आम्हाला द्यायचा आहे. कसं आहे, मुख्यमंत्र्यांची बांधिलकी जी आहे ती कंत्राटदारांशी आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्या घेतल्या दुसऱ्या दिवशी गौतम अदानी त्यांच्या बंगल्यावर 2 तास येऊन चर्चा करून घेतली आणि चर्चा केल्या केल्या सगळ्यांची जी गर्दी वाढली होती, स्पर्धा लागली होती, ती मुंबई पुण्याचं पालकमंत्रीपद घ्यायला लागली होती. पण फडणवीस हे इतके दयाळू मंत्री आहेत की ज्यांना आदिवासींची दया आणि त्यांनी सांगितलं की मला गडचिरोली हेच पालकमंत्रीपद पाहिजे. याचा अर्थ असा होता की गडचिरोलीमध्ये जे काही खनिज संपत्ती आहे ती अदानीला द्यायचं हे यांनी ठरवलेलं आहे आणि म्हणून पालकमंत्रीपद दिलेलं आहे. दावोसमध्ये पण जाऊन त्यांनी आपण बघितलं की गडचिरोलीसाठी अमुक अमुक, कोल्हापूरला ठेंगा आणि गडचिरोली सांगतात. गडचिरोलीच्या जनतेचं काही ह्यांना भले करायचं नाही आहे. अदानी आणि तत्सम कंत्राट जे आहेत, ज्यांच्याकडून इलेक्ट्रल बॉन्डमधून यांनी पैसे घेतलेत, त्यांच्यासाठी हा महामार्ग करणार आणि गोव्यातनं सह्याद्रीच्या घाटातनं खनिजे खणणार, गडचिरोली आणि इकडचे विदर्भातले खनिजे खणणार आणि एक वेगळ्या ठिकाणी यांची जे काही इंडस्ट्रियल पार्क होईल तिथं हे सगळं खनिज संपत्ती आणण्यासाठीचा हा महामार्ग आहे. आणि म्हणून आम्ही सांगतो की मुख्यमंत्र्यांनी खोटं बोलायचं बंद केलं पाहिजे आणि जनतेशी बांधिलकी दर्शवली पाहिजे. नसेल तर आम्हाला कसं आहे की आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आम्हाला माहिती आहे की पेशव्यांना कसं रीतीनं एखादी हे द्यायची, सरदारकी द्यायची आणि काढून घ्यायची हे आम्हाला माहिती आहे. तर फडणवीसांनी आपली जागा ओळखावी, जनतेचे सेवक म्हणून काम केलं पाहिजे. जनतेचे मालक नाही आहेत आणि जनतेचे सेवक बना, कंत्राटदारांचे सेवक बना. आता गोव्यामध्ये आंदोलन झालीत, अनेक खाणी ज्या तिथं खणल्या गेल्या होत्या त्याच्या विरोधात कोर्टात याचिका केली सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की या पद्धतीचं तुम्ही जे आहे ह्या खाणी ज्या आहेत ते अमाप लूट निसर्गाची करू शकत नाही आहे. दुसरी एक महत्त्वाचा ठोस जो आहे तो केंद्र सरकारने माधव गाडगीळ जे आहेत ते पर्यावरण तज्ज्ञ म्हणजे अगदी जागतिक कीर्तीचे आहेत, त्यांना आता युनेस्कोने आणि जागतिक संस्थांनी पुरस्कार दिलेला आहे त्याच्याबद्दलचा. तर यांचा अहवाल आला तर त्यांनी सांगितले की कशा रीतीने पश्चिम घाट जो आहे ह्या 5 राज्यांमध्ये जाणारा हा किती संवेदनशील आहे. आता मागच्या महिन्यातच बातमी आली की इथं या सह्याद्रीच्या घाटामध्ये सावंतवाडीच्या ह्याच्यामध्ये 8 वाघ जे आहेत हे डिटेक्ट झाले आणि हे आपल्यासाठी चांगलं लक्षण आहे. आम्ही जेव्हा आजरा आणि भुदरगड इथं कागलमध्ये जेव्हा मिटिंग घेतल्या शेतकऱ्यांच्या, तर तिथं ऑलरेडी शेतकऱ्यांची एक अडचण आहे की जंगलातले प्राणी येऊन शेतीची नासधूस करतात. मग साधी सोपी गोष्ट आहे की जंगलाच्या मधून चिरून जाणारा जर रस्ता असेल तर प्राण्यांचा अधिवास तुम्ही काय करणार आहात, बंद करणार आहात. म्हणजे वाघाची पिल्लं त्या बाजूला आणि वाघ इकडच्या बाजूला असं जे होणार आहे, नर या बाजूला आणि मादी त्या बाजूला, मध्येच रस्ता आणि रस्ता पण कसा असा ब्रिज टाईप फ्लायओव्हरसारखा जाणार, जो जमिनीची पाय म्हणजे जमिनीला टेकणारच नाही आहे. साधी सोपी गोष्ट आहे. त्यामुळे सह्याद्रीच्या घाटामधनं हे खाण करणार, खनिज संपत्ती लुटणार अगोदर केले आहेत. डिगवेमध्ये सावंतवाडीत खणलेली आहे, तिथं जनसुनावणी झाली. कळणेमध्ये कशा रीतीने संघर्ष झाला होता, सिक्युरिटी गार्ड मारले गेले होते गावकऱ्यांच्याकडून आणि गावकऱ्यांच्यावर 302 कलम लागलं होतं, त्याच्याही लढ्यामध्ये आम्ही गेलो होतो. हे सर्वांना माहिती आहे, हे उघड सत्य आहे. आणि आपल्याला एकच तर्क याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा असतो की अगोदर रत्नागिरी नागपूर जो महामार्ग होतो आहे मिरजेपासून नांदेडपर्यंत झालेला आहे, या महामार्गावरती तुरळक वाहन आहेत.
टोल लावले, त्या टोल पण वसुली होत नाही. म्हणून आज तुमच्या माध्यमातून आम्हाला जाहीर आवाहन करायचं आहे कोल्हापूरच्या भाषेत दंड थोपटून की फडणवीसांनी सांगावं, जो ऑलरेडी एक महामार्ग जातो आहे त्याच्यावर रस्त्या वाहनांचा फ्रिक्वेन्सी फ्लो किती आहे. त्यांनी जर दाखवून दिलं की तिथं खरोखर वाहनं जातात जास्त, तर मग आणि तिथं आता जायला जागा नाही आणि म्हणून दुसऱ्या महामार्गाची गरज आहे, तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी जर फ्लो जाहीर केला तर तुरळक वाहनं ओसाड पडले रस्ते आहेत. असं असताना दुसऱ्या पॅरलल रस्ता जायची गरजच नाही आहे, असं आमचं मत आहे. आणि फडणवीसांनी ऐकायला हे स्पष्ट दिसतंय.
उद्योगपतींच्या झोळ्या भरण्यासाठी हा महामार्ग काढला गेला जातो असं वाटतंय.
इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे, मेगा इंजिनिअरिंग नावाची कंपनी आहे ज्याच्यावरती ईडीने धाड टाकली आणि ईडीने धाड टाकल्यानंतर काय केलं की जेव्हा यांनी भाजपच्या अकाउंटवर पैसे टाकले, किती 500 कोटीचा टर्नओव्हर मेगा इंजिनिअरिंगचा आणि भाजपला दिले 2000 कोटी, म्हणजे तुमची उत्पन्न बाब जाय त्यांची कमाई 500 कोटी आणि 2000 कोटी भाजपच्या अकाउंटवर टाकता. आणि मग त्या मेगा इंजिनिअरिंगचा जो काही मालक आहे चेअरमन, त्याची लगेच जेलमधनं मुक्तता होते. अशा लोकांच्यासाठी काय केलेलं आहे की हा शक्तिपीठ महामार्ग आहे, हे स्पष्ट होतं. आंदोलन लोक करतायत, एकही निवेदन यांच्याकडे गेलेलं नव्हतं महामार्ग असा पाहिजे म्हणून. आणि मग दुसरं कोणासाठी हे करू शकतात? लाडकी बहीण योजनेमध्ये या काय केलं गेलं, महिलांना पैसे दिले गेले, हे खरं आहे, पण लाडका शेतकरी नाही आहे का? म्हणजे शेतकऱ्याला लाडक्या भावाला आत्महत्या करायला लावून बहिणीचा कुंकू पुसायचा आणि बहिणीला काय करायचं, 1,500 रुपये तिचा संसार चालवणार का तुम्ही? कुंकू पुसून शेतकऱ्याला आत्महत्या करायला लावून संसार चालवणार का? म्हणून जे आम्ही आज जे सांगितलं ते महत्त्वाचं आहे. दोन कलमी अजेंडा आहे. एकीकडं शेती तोट्यात आणायची शेतकरी विरोधी धोरणांनी, आणि शेती तोट्यात आले की शेतकरी काय करतो, आपोआप जमिनी विकायला तयार होतो आणि मग काय करायचे, वेगळे प्रकल्प आणायचे आणि प्रकल्प हे या कंत्राटदारांच्या घशात घालायचे. असा दोन कलमी कार्यक्रमावरती मोदी, नरेंद्र आणि देवेंद्र यांचं साम्राज्य उभं आहे.
आपण मागणी केली आहे, मात्र यापुढची भूमिका काय असणार आहे? अग्रेसिव्ह होणार आहात का मागणी अमान्य झाल्यास?
नाही, ॲग्रेसिव्ह काय की कसं आहे, आमच्याकडे आता भुदरगड तालुक्यातले आणि कागल तालुक्यातले जास्त शेतकरी जिथून चळवळ ॲक्च्युली सुरू झाली याची, तर त्यांना माहिती आहे की त्यांच्या हाकेच्या अंतरावरती ते आमदारांची घरं आहेत. तर मग त्यांच्या कानात सांगायला त्यांना काही प्रत्येक वेळी जिल्हाधिकारी कार्यालय यायला पाहिजे असं काही नाही आहे. तर जिल्हाधिकारी त्याच्या आमदारांना घरातून बाहेर पडू देणार नाही अशा पद्धतीचं आक्रमक आंदोलन लोक करू शकतात. पुन्हा मंत्र्यांना जिल्हाबंदी चालू करावी लागेल, असंच सुतोवाच आता करायला लागेल, दुसरं काय करणार.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.